पडलो पडलो चल टिफिन बॉक्स आिनेशाल पैसे दी तसे बेगीन कोल मरे हो प्रिनेशालो टिफिन बॉक्स आणि मला असोच जाय आशिल् आता हो अनबॉक्स करूया अनबॉक्स कर

आणि हे नी हे उघडा पहिली हा तर हे नी असे असा बरे असा ते ह्याच्यात तुम्ही किरे किती दौडू शकता आणि ओढू नको आणि हे अशे लावून ब्रिनेश इकडे ये फायनली हा को डबो घेतलो टिफिन माझी खूप इच्छा आशिली की प्रिनेशा कसं डबो घेऊची सो येस गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल माय सगळ्यांना मयमोगाचं योकार सकाळ झाली असा आणि आई दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पयाा बरे आत्ताच थोड्या वेळापूर्वी प्रिनेशाचो टिफिन बॉक्स आयलो आणि हा खूप दिसा पहिली ऑर्डर केल्लो आणि इतको लेट येता दे तर देव तुमच्या तुमच्याकडे सुद्धा मिशोची ऑर्डर लेट येता जाल्यार कमेंटात नक्की सांगा सो so, येस yes, चला सुरू करूया आता जेवण कर so, जाय सो आयज आमी आमाड्याचे रायते करतले पण थोड्या वेगळ्या पद्दतीचे दरवेळी आम्ही करता ते आंबाड्याचे रायते दरवेळी आम्ही आंबाड्याचे रायते करता ते सुक्यो मिरसांगो घालून आणि असेच पूण मिरची पावडर घालून आम्ही करना आणि मिरची पावडर कितली घालपाची आज आम्ही थोडी मिरची पावडर घालून करे सुक्या मिरसंगो समजा आमच्याकडे ना माझ्याकडे असा तरी पण आज हा सुकी मिरसांग सॉरी आज हा मिरसांग पावडरी घालून आमाड्याचे रायते करतले आणि हे बारीक आंबाडे असा म्हटल्या समके ह्याच्यापेक्षा बारीक असता पण हे वे वेगळे आंबाडे सो आता आम्ही आंबाड्याचे रायते करुया तुमक दाखवता आता आम्ही आमाड्याची जी साला असा नी ही काढूया आणि त्या सालात जो पल्प येतो तो आम्ही असं पिळून काढूया

थोडे जातलें कळें आमके अशें मुरडप ना जाल्यार सगळो पल्प भायर लो अशें वयल्या वयर करप लावपा सारकें येस एका नाल्लाची सय आणि दोन चमचे सुक्यो कोथंबिर असा आता हे सगळेनी एकजीव करून नी, एक नी मिक्सरात घालूया आम्ही सई घातलेली असा त्याच्यात दोन चमचे मिरची बुड तिखा लाल जो असता नी तो आणि पाव चमच हळद आणि उदक आता हे वाटून घेऊया आम्ही अच्छे वाटण थीक आशिले त्या लागून इल्ले उदक घातले परत हाडून आता मी परत वाटूया टोप घेतलेला असा त्याच्यात दोन चमचे तेल आणि एक अर्ध आवेन हावे सासवां पंधरा करवील आणि हिंग घातली असा पाव चमचो आता हे सगळेनी एकजू एकजीव चार ते पाच मेथयो घालपाच्यो आता हे सगळे एकजीव करपाचे आणि बरे फुलोवन घेपचे गोडात मॅरिनेट केलेले आपी आता त्यात घालूया आता हे सगळे एकजू कर इले उदक घालपाचे आणि आता हे आमाडे जे आसा न्ही ते शिजू दिवपाचे आमाणे चड शिजू दिवपाचे ना आ, आता आम्ही यात नी वाटलेले जे वाटण असा ते घालूया हे वाटण नी मात थीक असे एकदमच पातळ वाटप ना आता ह्याच्यात इल्ले उदक घालूया आम्ही आता हे सगळे एकजीव टेस्टीनुसार मीठ घालपाचे म्हटल्या चवीनुसार मीठ आता आमच्या आमाड्याच्या रायत्याक बरी उकळ येऊ दिवची आमाड्याचे रायते उकळता तसं हा आयदना घासून घेता नाल्या चढ जाता मागीर ती हांगा आमच्या रायत्याक बरी उकळ आयिल्ली असा आणि तुम्ही पळोवंक शकता आंबाडे सुद्धा बरे शिजल्या तयार असा बारीक आंबाड्याचे राहते तुमक तुमका ही रेसिपी कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा आणि तुमच्या घरा नक्की ट्राय करून पया, ही रेसिपी लेट बी इंट्रोड्यूस रत्नमाला आम्ही एक आंबो घेऊया हो बरो असा सो रत्नमाला आमो, जो माझ्या आज्यान ला झाड त्याचे हो हो, आमो असा आणि काल जे मम्मी आईली त्यांनी मम्मी हे आंबे आणलेले आणि हा खूप मिस करताले आमच्या कोकणातले आंबे आणि आंबोणा खूप बेस्ट लागतं याचे नाव रत्नमाला आंबो असा आणि कट करून दाखता हो आणि हा सद्धा आता जेवणातून एक आंबो तरी खाता कारण की हो खाताना माझ्या आज्याली याद येतात आणि खूप मेहनत करून हे झाड माझ्या आज्यान वाढयले आणि म्हणून आई आम्ही आंबो खाऊ शकता थँक्यू बाबा <laughs> कलर कितलो बरो असा जितलो कलर बरो असा नी तितलो टेस्टी बरो असा आंबो सो so, येस yes. आज हा हे जेवता आंबड्याचे रायते हांगा लोणचे आणि शीत आणि मागे आंबो रत्नमाला चला जेव्हा या, या जेवपाक दनपार झाली असा माझे आत्ता जेवून झाले आता हांव माते आड पडतले सगळे घरातले आपापल्या कामाक गेले हांव न्हिदल्या आणि हा माती आता आड पडत हांव सो येस so, yes. चला दार बंद करुया आवई मोठ्यान आवाज जालो हंगा सांज झाली असा आणि हा आयले किचनात परत रातच्या जेवणाची तयारी करपा बरे किचन जी च्या आयदना ती आता घासता हा हो, आणि करपाचें तें करतले पर पहिली म्हाका किचन मातशें क्लीन जाय का लागून कारण जेवण करताना ती आयदनां असली तर म्हटले अडचण शी जाता मागी किचनात आणि आमचो ओटो जो असा नी तो मातसो ल्हान असा तेका लागून हांव आयदनां घासता

आणि सधा तो माझ्याकडसून पीठ मागून घेऊन जाता आणि एक लाटफळे आणि लाटणे घेऊन थोड भयल्यानून रोटयो ला सो तो वाट पयता केन्ना माझे पीठ मळून जाता आणि हा त्या पीठ लाटणी हा घेऊ नका आमचे पीठ मळून जे असा आम्ही भाजीची तयारी करूया कारण आई हावे ठरले की आयज हाव फरस बी म्हटल्या वालपापडीची भाजी करतले तर हा उदकात ऑलरेडी भाजी घातलेली असा आणि आता आम्ही ही भाजी चॉप करूया रेसिपी दाखयना याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलिचे आता तुम्ही वसून पळ शकता तर अशी माझी लगबग चालू असता रातची एका साईडीक भाजी तयार जाता आणि एका साडी रोटयो हा भाजत तर दोन्ही कामा एकदम जाता तर हंगा माझे पीठ ऑलरेडी मळलेले असा आणि सदा मागेले हे जे गावठी तूप असा नी, नी, तू नी। ते घोड जाता मागीर त्या तव्यार मात्र दवरता मा ते असे वितळता हंगा माझी भाजी तयार झाली असं हा गॅस बंद केलं आणि आता हांगा पहिली हांव रोटी भाजता आणि मागे हा रोटयांक तूप बी लायता कारण की पहिली जी रोटी असता ती आनी असता तुपाची रोटी आवडना लागून पहिली तिका लागलेली आसा आणि ती वदळच्यान विचारता की किचनात चल्लें प्रिनेशाक प्रिनेशात लागून हांव बेगी बेगीन

कीच झाले देव जाणा हा सदा रोटी करताना पहिली आऊक दित आणि बाकीचे रोटी यो करता सो आता आऊक दिल्ले असा आणि मिस वर्ल्ड मिस युनिवर्स असा दाखवता दोघी पण आले किरे करू तेच कळना पैस असा असू दाखना आता हा रोटी करता आणि तुमका मिळता भाजी झाली असा सो येस हा आज रातचे जेवण असा फरसबीची भाजी म्हटल्या वालपापडीची भाजी आंबड्याचे रायते लोणचे आणि रोटी आंब्याची भाजी आणि हा घास माझ्या बाळाला <laughs> <laughs> तर मित्रांनो बरीच रात जी असा आणि हो ब्लॉग एंड करपाची वेळ रुटीन करुटीन तुमक हीसभरचे दाखयले आय होप तुमका आयचो ब्लॉग आवडला असतो आईची रेसिपी कशी दिसली म्हाका कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरें करू गुड नाईट